नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या आशीर्वादाने तळणी परीसरात अवैध वृक्षतोड सुरूच. लाकूड तस्करांचा धुमाकूळ, अवैध वृक्षतोडीकडे वन अधिकाऱ्यांचे सपशेल दुर्लक्ष. मंठा तालुक्यातील तळणी परिसरात सध्या बाभळू, आंबा, निंब, शेवरीच्या झाडांच्या वृक्षाची अवैध वृक्षतोड करून खुलेआम तळणी बसस्टँडवरून ट्रॅक्टरद्वारे वाहतूक केल्या जाते. वन विभाग याकडे डोळेझाक करीत असल्याने सध्या रस्त्याच्या बाजूला व खासगी क्षेत्रातून लिंब, बाभळ व इतर झाडांची कत्तल केली जात आहे. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे अवैध वृक्ष तोडणाऱ्यांना अभय निर्माण झाले आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे, झाडे लावा झाडे जगवा अशा म्हणी केवळ कागदावर असून सरकारमार्फत वृक्षसंपदा वाढविण्यासाठी एकीकडे प्रशासनामार्फत युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू असताना मंठा तालुक्यातील तळणी परिसरातून लाकूड व्यवसायातील दलालांनी शासकीय कर्मचाऱ्यांशी हातमिळवणी करत धुमाकूळ घातला असून स्वयंचलित यंत्राच्या साह्याने दररोज शेकडो नव्हे तर हजारो हिरव्यागार वृक्षाची दिवसाढवळ्या कत्तल करून ट्रॅक्टरद्वारे लाकडाची वाहतूक केली जात आहे. अवैध वृक्षतोडीची वाहतूक दिवसाढवळ्या जोमात सुरू आहे, तरी याकडे वरिष्ठांनी लक्ष देऊन पर्यावरण संतुलनासाठी अवैध वृक्षतोड थांबवावी, तसेच अवैध वृक्षतोडी जबाबदार कर्मचाऱ्यावर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. दुष्काळी परिस्थितीचे चटके सोसणाऱ्या मंठा तालुक्यात मोठमोठ्या डेरेदार वृक्षाची सर्रास कत्तल सुरू आहे. लाकडाची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरबाबत व लाकडी अवैध साठ्याबाबतची माहिती वन विभागाला कळवूनही कारवाई होत नाही. वन विभागातील अधिकारी, कर्मचारी व पोलीस प्रशासनाचे अभय असल्याशिवाय लाकूड तस्करीसारखे प्रकार होणे अशक्य आहे. यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत चालला आहे, अशी माहिती रवी पाटील तळणीकर यांनी दिली. Bureau report, Seva Sangram TV news, Mantha.